पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, पौलाचे थेस्सलनीकाकरास लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय 1, मराठी. थेस्सलनीकाकरास लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय 1. थेस्सलनीकाकरास लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय 1. सलाम व परमेश्वर उपकार स्मरण. सलाम व परमेश्वर उपकार स्मरण. परमेश्वर आपला पिता व प्रभू येशू ख्रिस्त यातील थेस्सलनीकाकराच्या मंडळीला पौल, सिल्वान व तीमथ्य याचकडून परमेश्वर पिता व प्रभू येशू ख्रिस्त याचपासून तुम्हास कृपा व शांती असो. बंधूंनो, आम्ही सर्वदा तुम्हाविषयी परमेश्वराचे उपकार स्मरण केले पाहिजे आणि हे योग्यच आहे, कारण तुमचा विश्वास अतिशय वाढत आहे आणि तुम्हा सर्वातील प्रत्येकाची एकमेकावरील प्रीती विपुल होत आहे. यावरून तुमचे सर्व छळ व जी संकटे तुम्ही भोगत आहात त्याविषयीची तुमची सहनशीलता व विश्वास याबद्दल परमेश्वराच्या मंडळात आम्हीही तुम्हाविषयी अभिमान बाळगतो. हे परमेश्वराच्या यथार्थ न्यायाचे प्रदर्शक आहे. तो न्याय हा की ज्यासाठी तुम्ही दुःख सोशित आहात त्या परमेश्वराच्या राज्याला योग्य असे तुम्ही मोजले जावे. तुम्हावर संकट आणणाऱ्या लोकांवर उलट संकट आणणे आणि संकट सोसणाऱ्या तुम्हास आम्हाबरोबर विश्रांती देणे हे जर परमेश्वराला न्याय्य आहे, तर ते प्रभू येशू आपल्या सामर्थ्याच्या दूतासह स्वर्गातून अग्निज्वाला वेष्टीत असा प्रगट होण्याच्या समयी होईल. तेव्हा जे परमेश्वराला ओळखत नाहीत व आपल्या प्रभू येशूची सुवार्ता मानित नाहीत त्यांचा तो सूड उगवील. तो आपल्या पवित्र जनास गौरव मिळवण्याकरता आणि त्या दिवशी विश्वास ठेवणाऱ्या सर्वांच्या ठाई आश्चर्यपात्र होण्याकरता येईल, कारण आम्ही दिलेल्या साक्षीवर तुम्ही विश्वास ठेवला आहे. तेव्हा ते प्रभूच्या समोरून व त्याच्या सामर्थ्याच्या गौरवापासून दूर होऊन युगानुयुगाचा नाश हा दंड त्यांना मिळेल. याकरता आम्ही तुम्हासाठी सर्वदा अशी प्रार्थना करतो की आपल्या परमेश्वराने तुम्हास झालेल्या ह्या पाचरणाला योग्य असे मानावे आणि चांगुलपणाविषयीचा तुमचा सर्व मनोदय व विश्वासाचे कार्य सामर्थ्याने पूर्ण करावे, यासाठी की आपला परमेश्वर व प्रभू येशू ख्रिस्त यांच्या कृपेने आपला प्रभू येशू याच्या नावाला तुम्हामध्ये व तुम्हाला त्याच्या ठाई गौरव मिळावे.
पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, थेस्सलनीकाकरास लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय 2, मराठी. थेस्सलनीकाकरास लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय 2. थेस्सलनीकाकरास लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय 2. प्रभूच्या पुनरागमनासंबंधी असलेल्या चुकीच्या कल्पना. बंधुजन हो, आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे आगमन व त्याच्याजवळ आपले एकत्र होणे या संबंधाने आम्ही तुम्हास अशी विनंती करतो की तुम्ही एकाएकी दचकून चित्तस्थैर्य सोडू नका व घाबरू नका. प्रभूचा दिवस येऊन ठेपला आहे असे सांगणाऱ्या आत्म्याने किंवा जणू काय आम्हाकडून आलेल्या वचनाने अगर पत्राने घाबरू नका. कोणत्याही प्रकारे कोणाकडून फसू नका. त्या दिवसाच्या अगोदर धर्मत्याग होऊन पापपुरुष प्रगट होईल. तो नाशपुत्र विरोधी व ज्याला परमेश्वर किंवा भजनीय म्हणून म्हणतात त्या सर्वापेक्षा स्वतःला उंच करणारा, म्हणजे मी परमेश्वर आहे असे स्वतःचे प्रदर्शन करीत परमेश्वराच्या मंदिरात बसणारा असा आहे. मी तुम्हाजवळ असताना हे तुम्हास सांगितले याची तुम्हास आठवण नाही काय? त्याने स्वसमयीच प्रगट व्हावे, अन्यवेळी होऊ नये म्हणून जे प्रतिबंधक आहे ते तुम्हास ठाऊक आहे. अधर्माचे गुज आताच आपले कार्य चालवित आहे आणि जो आता प्रतिबंध करीत आहे तो दूर होईपर्यंत मात्र ते तसेच आपले कार्य चालवित जाईल आणि मग तो अधर्मी पुरुष प्रगट होईल. त्याला प्रभू येशू आपल्या मुखातील श्वासाने मारून टाकेल आणि आपण येताच स्वदर्शनानेच त्याला नाहीसे करील. ज्यांचा नाश होणार त्यांनी आपले तारण साधावे म्हणून सत्याची आवड धरली नाही. त्यांच्यासाठी सैतानाच्या कृतीप्रमाणे सर्व प्रकारची खोटी महत्कृत्ये, चिन्हे, अद्भुते आणि सर्व प्रकारचे अनितीजनक कपट यांनी युक्त असे यांचे येणे होईल. त्यांनी असत्यावर विश्वास ठेवावा म्हणून परमेश्वर त्यांच्या ठाई भ्रांतीचे कार्य चालेल असे करतो. ज्यांनी सत्यावर विश्वास ठेवला नाही तर अनितीत संतोष मानला त्या सर्वांस दंडाज्ञा द्यावी म्हणून असे होईल. आणखी परमेश्वर स्मरण व प्रार्थना. आणखी परमेश्वर स्मरण व प्रार्थना. बंधुजन हो, प्रभूच्या प्रियजनांनो, तुम्हाविषयी आम्हाला परमेश्वराचे उपकार स्मरण नेहमी केले पाहिजे, कारण आध्यात्मिकरित्या झालेल्या पवित्रीकरणात व सत्यावरच्या विश्वासात परमेश्वराने तुम्हास प्रारंभापासून तारणासाठी निवडला आहे. त्यात त्याने तुम्हास आमच्या सुवार्तेच्याद्वारे आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे गौरव प्राप्त करून घेण्यासाठी पाचारण केले आहे. तर मग बंधूंनो, स्थिर राहा आणि तोंडी किंवा आमच्या पत्राद्वारे जे विधी तुम्हास शिकवले ते बळकट धरून राहा. आपला प्रभू येशू ख्रिस्त हा आणि ज्याने आपल्यावर प्रीती करून युगानुयुगाचे सांत्वन व चांगली आज्ञा कृपेने दिली, तो परमेश्वर आपला पिता तुमच्या मनाचे सांत्वन करो आणि प्रत्येक चांगल्या करण्यात व बोलण्यात तुम्हास स्थिर करो. पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, थेस्सलनीकाकरास लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय 3, मराठी. थेस्सलनीकाकरास लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय 3. थेस्सलनीकाकरास लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय 3. शेवटचा सद्बोध व समाप्ती. शेवटचा सद्बोध व समाप्ती. बंधूंनो, आता इतकेच सांगणे आहे की आम्हासाठी प्रार्थना करा, यासाठी की प्रभूच्या वचनांची त्वरेने प्रगती व्हावी, जसे तुम्हामध्ये तसे सर्वत्रही त्याचे गौरव व्हावे आणि आम्ही वावग्या व दुष्ट मनुष्यांपासून सुटावे, कारण सर्वांच्या ठाई विश्वास आहे असे नाही. प्रभू विश्वासू आहे, तो तुम्हास स्थिर करील व दुष्टांपासून राखील. तुम्हाविषयी प्रभूमध्ये आमचा असा भरोसा आहे की आम्ही तुम्हास जे सांगतोय ते तुम्ही करता व पुढेही कराल. प्रभूने तुमची मने परमेश्वराच्या प्रीतीत व ख्रिस्ताच्या सहनशीलतेच्या मार्गी लावावी. बंधुजन हो, आम्ही आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने तुम्हास आज्ञा करतो की अव्यवस्थितपणे वागणाऱ्या व आम्हापासून मिळवून घेतलेल्या विधीप्रमाणे न चालणाऱ्या प्रत्येक बंधूपासून तुम्ही दूर व्हावे. आमचे अनुकरण कोणत्या रीतीने केले पाहिजे हे तुम्हा स्वतःला ठाऊक आहे. आम्ही तुम्हामध्ये अव्यवस्थितपणे वागलो नाही आणि आम्ही कोणाचे अन्न फुकट खाल्ले नाही. तुम्हातील कोणावर भार घालू नये म्हणून आम्ही श्रमाने व कष्टाने रात्रंदिवस काम केले. आम्हास अधिकार नाही असे माझे म्हणणे नाही, तर आमचे अनुकरण करण्यास आम्ही आमचा कित्ता तुम्हास द्यावा म्हणून असे केले.
आम्ही तुम्हाजवळ होतो तेव्हाही कोणाला काम करण्याची इच्छा नसली तर त्याने खाऊही नये अशी तुम्हास आज्ञा केली. तरी तुमच्यामध्ये कित्येक अव्यवस्थितपणाने वागणारे, काही एक काम न करणारे व लुडबुडे आहेत असे ऐकतो. अशा लोकांना आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने आज्ञा व बोध करतो की त्यांनी स्वस्थपणे काम करून आपलेच अन्न खावे. तुम्ही तर बंधूंनो सुकृती करण्यात थकू नका. या पत्रातील आमचे वचन जर कोणी मानत नसला तर त्या मनुष्याला पाहून ठेवा आणि त्याला लाज वाटावी म्हणून त्याची सोबत धरू नका. तरी त्याला शत्रूप्रमाणे समजू नका, तर त्याला बंधूप्रमाणे बोध करा. शांतीचा प्रभू हा सर्व काळ सर्व प्रकारे तुम्हास शांती देवो. प्रभू तुम्हा सर्वाबरोबर असो. मी पौलाने स्वहस्ते लिहिलेला सलाम ही प्रत्येक पत्रात खूण आहे. हे माझे अक्षर आहे. आपला प्रभू येशू ख्रिस्त याची कृपा तुम्हा सर्वाबरोबर असो. The Bible reading.